दर्शन घेऊन परत हा हा वाईचं दर्शन
वाईचं दर्शन करायचं आणि पाचगणीला मुक्कामला जायचं.
कुठं मुक्काम आहे? पाचगणीत.
घ्यायचं, नंतर मग पाचगणीमध्ये मुक्काम करायचा, मग तिथून नियोजन बाकी सगळं काय होईल ते होईल. तर असं आमचं गाव आहे आंबे चिंचोली. वातावरण बघा, वातावरण लय बेकार थंडी, तर इकडे लय बेकार थंडी.
वाटलं सुट्टी सुट्टी वाटली खाल्ली तिथे काढायला परत रे.
तर विषय असा आहे, आम्ही सगळेजण चाललेलो आहे रायगडला.
दरवाजा काढताना हे नाही झालं बाटली हे खाली घे, खाली इकडे इकडे
आज चार तारीख आहे, उद्या पाच आणि परवा दिवशी सहा, म्हणजे सहा जूनला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आहे. त्यामुळे आम्ही सगळेजण रायगडला निघालेलो आहे. त्यातल्या त्यात आज
तिकडं
आज आहे चार तारीख, जाता जाता वाईचा गणपती करून जमलं तर आम्ही सध्याला विषय आता संध्याकाळी आपलं आता दुपारी आले तीन, जमलं तर वाईचा गणपती करून आम्ही महाबळेश्वर मध्ये मुक्काम करणार आहे.
असं इसर गोळ्या कोणा चापटाईल तुला आता.
उद्या सकाळ उठून महाबळेश्वर फिरून
उलट्या करत थांबतो तुम्ही तेवढं उलट्या करू ना हे करा.
महाबळेश्वर फिरून तिथनं तिथून मोर्चा मोर्चा नियोजन करणार आहे.
ए उचल,
तर नियोजन सध्याला चालू आहे.
अजून एक बॉक्स कुठं ठेवायचा आहे पाण्याला?
दोन आणले
तर असं आमचं गाव आहे आंबे चिंचोली.
बाद झाले दोन.
त्यातले तर माझी सगळी कापडे घरी दुकानात विसरून आली ती सगळी नाईटची कापड घालणारी. मग काय वगैरे येड्या कापडे विसरून आले.
तेल दाव, तेल दाव, तेल दाव.
अवय
हे नाही थांब.
शेण कपडे
अवा ही कापडे विसरून आले.
इकडे आम्हाला दाखव की.
आणायला गेलतो हे कपडा आणले.
हे बिगर लागणार ड्रायव्हर आहे आमचा. चला सगळे नियोजन झाले, भेटूया.
सोन्या
अरे भाऊ इकडे जपलाय सर्वजण. अशा प्रकारे गांधी नियोजन केलेलं आहे. गॉगल मॅन चला.
पायाला काय तू आबाय हातात पायाला उघडायला लागला.
ए विषय
काय डोकं काढ.
ए लॉक काढ.
रातचा घे, रातचा घे, रातचा रातचा घे.
कशी ती गुरु कुंबली ती. ए झेंड्याला पाय हात लगेच लावू दे ना. विषय असं झालाय, बसायला प्रॉब्लेम लागला गाद्या टाकल्यामुळं.
मग काय
गाद्या काढायचं नियोजन आहे,
ही बघा बकासूर आहे.
गाद्या काढायचं नियोजन आहे, गाद्यामुळे बसायला ताप व्हायला लागलाय. पंढरपूर मध्ये आलो सध्याला. पंढरपूर मित्राची रूम आहे,
झेंडा आता राहू द्या.
बाहेर गेली काय
रूमवर गाद्या वगैरे ठेवून जाऊया. पोरं मानलेली की बसूनच जाऊया, गाद्याला प्रॉब्लेम आहे.
ठेवा तुम्हाला लावा नाही आता, ठेवा तुम्हाला वाकरा
झेंडा
काय
काढ.
काठी वाकाले ना.
काठी वाकायला येईल नाही जरा, म्हणजे ते मोर्च ढिलाय. हे गाद्या काढा ठेवात. ए तिथं का टाकायला लागलाय? आठवायचं त्या.
काढायची अजून दुसरं काय काय काढायचं? ए हिट काढा इथं काय ती काढायचं आहे काय?
दोन मिनिटं थांब, नियोजन लावतो दोन मिनिटं, तू थांब फक्त. पाच पाहत नाही तू, पाहत नाही
हा राजला पादाई सवय, त्यामुळे राज काय विषय. होय राज,
टाकू असं असं
अरे टाक कुठं पण टाक रे भाऊ.
मग मग टाकलं तुला पादा हे काहीतरी बोल ना.
होय मला बसायची सुविधा केल्यामुळे धन्यवाद. ए पादायचं काय बोलत नाही तुला, पादाई सवय मी ह्याच्यात कशा सांगतो, येडा आहे काय? होय. ए काय काय टाकायचं झालं सगळं?
भागत टॉप आहे.
भागात टॉप कार्यकर्ते. चला
अरे अरे
ए लागा लागा पळून गेलेला भ्या घालतो काय त्याला तो. ए झालं नाही सगळं. वातावरण बघा, वातावरण.
मी काय नाही,
आलोय आपण शिखर शिंगणापूर जवळ आलोय सध्याला. मागाशी पाठीमागची बोर्ड एकवीस किलोमीटर धावत होता, आता राहिलं असेल एक सोळा सतरा किलोमीटर राहिलं असेल इथे शिखर शिंगणापूर. सध्याला पाऊस चालू झाले बघा इकडं. तर नियोजन असं वाईल जायचं कसं आता?
हा व्हायला पहिला मुक्काम व्हायला
हा गणपती दर्शन दर्शन घ्यायचं आहे, गणपती दर्शन घ्यायचं का? पाच
दर्शन घ्यायचं का राज?
पहिला जेवण करायचं,
गणपती दर्शन कधी
तसं नाही, दर्शन तिथं करू आपण, मुक्काम कुठं करायचा आहे?
पहिला जेवण करायचं मग मुक्काम करायचं.
पाचगणी
जेवण करायला जरा काय कोण उपाशी बसत नाही.
भुका लागलेले
वाईमधील गणपती दर्शन घेऊन परत हा हा वाईचं दर्शन घ्यायचं,
वाईचं दर्शन करायचं आणि पाचगणीला मुक्कामला जायचं.
पाचगणी
नंतर मग पाचगणीमध्ये मुक्काम करायचा, मग तिथून नियोजन बाकी सगळं काय होईल ते होईल.
चलो
चलो <laughs> चलो तर चलो.
आता बंद कर, बंद कर की.
पाऊस बघा सव्वा सहा वाजले संध्याकाळच्या, तरी अजून समोरून जर इथून सूर्य आला तर ना सीन एक नंबर खतरनाक होत होता.
दोन हजार गेला घालून पाल आणले, पाल बाकीचे पंपावर झोपा, तिघे जण झोपती, तिघे
पण विषय काय सगळा आभाळ आहे, त्यामुळे सीन काही येणार नाही. त्यामुळे पावसाचा आनंद घ्यायला गाडी रस्त्यावर भिजून रेग्युलर लोक मी सध्याला फोर व्हीलर मध्ये, त्यामुळे पावसा उद्या काय असेल ते उद्या पावसाचा आनंद असू दे तर धबधब्या कोणताही सीन उद्या एन्जॉय करायला मिळेल.
गाडीवर येते झोपायची.
आज काय सध्याला एन्जॉय खूप करायला भेटणार नाही, गणपती दर्शन तेवढं घेऊया.
बाकीचं आपण उद्या बोल, उद्या उद्या.
चला गाणं म्हणा.
शुभाच होणार,
आम्ही कड्या डोंगरच जाणार, चाकर शुभाच होणार, आम्ही कड्या डोंगर काय अजून? हा
ए, हॉटेलचं नाव काय रे? हॉटेल जीत.
जीत, हा जीत फॅमिली रेस्टॉरंट. इथून वाई आमच्यापासून आता वाई इथनं किती किलोमीटर आहे?
तर काय ते पाण्या
पन्नास पन्नास सत्तेचाळीस चाळीस सत्तेचाळीस किलोमीटर राहिली वाई.
वाई आता चाळीस किलोमीटर राहिले इथून.
तर साडेआठ वाजले, त्या भोका तर भरपूर आले, त्यामुळे जरा एका हॉटेलवर थांबलोय आपण.
भेटू आपण नाही
जेवण वगैरे मस्त पैकी करू. पजडॉन संध्याकाळी गॉगल लागतोय तुला? दिसत नाही.
टॉप.
चाल चाल चला बघू जेवण वगैरे मस्त पैकी करू. मग नंतर जाऊन गणपतीचं मस्त पैकी फ्रेश दर्शन वगैरे घेतल्यानंतर निवांत लॉज नाही तर रूम बघू, टापरून झोपा आम्ही. त्याआधी टापरून जेवू, विषय मेन होता.
ए, झोपूया.
हम्म
दोन अजून पंधरा किलोमीटर राहिले म्हणजे.
आलोय
ए बाबा जाऊ बाबा. ब्लॉगर आता उठलाय.
<laughs> झोपलो थोडं त्यामुळे. होय झालं. वाईच्या गणपतीच्या मंदिरापाशी आलोय. मंदिर तर सध्या बंद आहे, बघू बाहेर दर्शन घेऊन जाऊया.
मंदिर बंद नाही.
अरे मंदिर बंद झालंय, टायमिंग काय झालंय सध्याला? साडे दहा वाजून गेलेले आहेत. सध्या साडे दहा वाजून गेले आहेत, त्यामुळे मंदिर बंद आहे. बाहेरून काय दर्शन असेल ते घेऊया.
दादा तुम्ही लगा हे
चला बघू. आल्यासारखं काय म्हणजे यायलाच उशीर लई झाला त्यामुळं.
ए, तिथे राहूया नको तयार.
हा
कुठं राहूया? झोपायला कुठं?
दहा किलोमीटर राहिले ना.
वाईट नाही, दहा किलोमीटर राहिली.
बघू झोपायचं नियोजन नंतर इथं.
राहिले पाच
झोप लगे बारा ते बारक बाळ आहे.
काय आलं म्हणला
आज पाच किलो दहा किलोमीटर राहिले म्हणले ना. हो ठीक आहे, पाच किलो चला.
बघू काय होते. पाच गण्यात झोपूया इथं. सध्या आलं रूम बघायला. बघू चौकशी करू रूमची. विषय काय काय कसं कसं का काय आलेलं आहेत.
हे पुढे दादा
अरे या की विचारा काय काय विषय
किती माणसं.
कसं होय रे. एका माणसाला सात सहाशे रुपये म्हणजे आपण किती जण? सात जण.
सात सात चार हजार दोनशे रुपये जाते.
किती जण होतो? किती होती ती? हा ठीक आहे.
ठीक आहे ठीक आहे, कसं करते काम
काय रूम असते काय आपल्या बजेटच्या बाहेर आहे असा विषय.
तेच की
बजेटच्या बाहेर म्हणजे रेट वाढवून सांगितले सीझन असल्यामुळे त्यांचा असा विषय झालेला आहे.
त्याला ते माणूस पावलो आपल्याला
हा
झोपतोय त्याला घेऊन.
ते माणूस पावलं.
लाजा वाटले पाहिजे तुम्हाला, लाजा वाटल्या पाहिजे रे जरा तर. कसं कसं कसं
तुझ्या पायाखाली आमच्या.
चौघजण झोपची
चौघ चौघ.
कंप्लीट दोन तास झालं रूम हुडकतोय, दोन तास झालं कंप्लीट. ह्यांना सांगितलं वाई मध्ये रूम घेऊ. आता महाबळ महाबळेश्वर मध्ये आलेले झाले रूम काय गावना, एका बोळात रूम गावली. आणि विषय काय गावली तर यांच्या बजेटमध्ये नाही, असला विषय झाला. ए
बजेट काय बोलतो?
हा काय काय
बजेटचं बोलायचं नाही, कोट्यानं पैसा आहे.
बर बद्दल पैसा आहे. लय लय बेकार थंडी तर इकडे लय बेकार थंडी,
बारा हजार कुठे गेले ते कधी घेणार? बारा हजार कधी घेणार, कुठे गेले?
थंडी लय बेकार आहे, त्यामुळे बाहेर राहायचं काय लय मुश्किल आहे. काय पण करून आपलं रूम दोन ते अडीच तास झालं रूम हुडकण्यात गेले, शेवटी गावचे रूम. बाकी जात सकाळी फ्रेश होऊन वगैरे बघू.
येड्या बाबाच्या गावली तिथे आहे तिथल्या माणसामुळे ते बी काय
ओके.
बजेट काय बोलतो?
हा काय काय
बजेटचं बोलायचं नाही, कोट्यानं पैसा आहे.
बर बद्दल पैसा आहे. लय लय बेकार थंडी तर इकडे लय बेकार थंडी,
बारा हजार कुठे गेले ते कधी घेणार? बारा हजार कधी घेणार, कुठे गेले?
थंडी लय बेकार आहे, त्यामुळे बाहेर राहायचं काय लय मुश्किल आहे. काय पण करून आपलं रूम दोन ते अडीच तास झालं रूम हुडकण्यात गेले, शेवटी गावचे रूम. बाकी जात सकाळी फ्रेश होऊन वगैरे बघू.
येड्या बाबाच्या गावली तिथे आहे तिथल्या माणसामुळे ते बी काय.
ओके.